दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
शिरोली, कुकडेश्वर.
शिरोली कुकडेश्वर.
कुकडेश्वर. हां,
काय इकडे जिल्हा परिषद सदस्य कोण होतं?
आता एवढं सांगता येणार सर.
नाही माहिती.
हां
देवराम लांडेंना ओळखता का?
हां,
कसं आहे देवराम लांडेंचं काम?
चांगलं आहे काम.
परत देवराम लांडेंना निवडून द्यायचं का माणूस बदलायचा?
त्यांना जे येतं ते वारंवार कुठल्याही गोष्टीला धावून जातात. ते अचानक ॲक्सिडेंट असू द्या, काय असू द्या, कोणाचे पैसे किंवा काय अड अडवले तरी ते जाऊ शकतात ते.
पण एका पक्षात थांबत नाही ना.
हां, ते आहे, पण ते त्यांचा मनाचा प्रश्न, पण आपली कामं होणं महत्त्वाचं आहे ना.
अशा कामं होणे महत्वाचं.
हां, ते कुठे जाऊ द्या, शेवटी मनुष्य शेवटी येळेला उभं राहणं हे महत्त्वाचं आहे.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आता बेनकेच आहे ना सध्या.
शरददादा सोनवणे आहेत.
सोनवणे. हां,
काय आता बेनके साहेबांचं काम चांगलं की शरददादाचं काम चांगलं?
तर आता हे सोनवणे म्हणजे पूर्वीचंही चांगलं काम करतो, आता बरे आहेत म्हणजे, आणि इथून पुढे करतील असं आपलं म्हणायचं आहे थोडक्यात.
आणि बेनके साहेब
ते बरे होते म्हणजे काम करतो ते.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
खासदार सांगता हां, कोल्हे, अमोल कोल्हे साहेब, सॉरी.
कोल्हे साहेब आहेत. कोल्हे साहेब कोल्हे साहेब.
हां हां, चालेल.
काय त्यांच्याबद्दलच्या काय सूचना वगैरे, या भागातल्या काय अडीअडचणी?
नाही, तसं काय अडचण नाही नाही, तसं काय नाही.
काहीच नाही.
नाही.
दत्ता गवारी माहिती आहे का? दत्ता गवारी त्यांचं काम कसं आहे?
हो, गवारी सूर्य पठार त्यांचंही बरं आहे.
मारुती वायाळ,
मारुती वाले आहेत.
काळूदादा शेळकंदे,
शेळकंदे आता काय घरीच आहे ते, काय आता जात नाही कुठं, काय नाही म्हणजे खरं.
असं थोडंसं वय झालेलं आहे.
हा, वय झाल्यामुळे कुठं जात नाही म्हणजे.
मग आता देवराम लांडेंना उभं करावं का त्यांच्या सुनबाई माई लांडेंना उभं करावं? कोण विजयी होईल नाही सांगता येत.
एवढं नाही सांगता यायचं.
बरं बरं.
ठीक.
भाऊ नमस्कार हो.
हा नमस्कार.
कुठलं गाव?
खडकुंबे.
खडकुंबे.
हम्म.
इकडे कोण होतं जिल्हा परिषद सदस्य?
देवराम लांडे होते, पण आता इलेक्शन असल्यामुळं याचे सध्या रिक्त पद आहे.
आता लांडे साहेबांच्या कामावर समाधानी का असमाधानी?
कसलं समाधान आहेत, खड्डे रस्त्याला अखेर खड्डे न खड्डे.
समाधानी नाही. तर देवराम लांडेंनी आतापर्यंत अनेक वेळा पक्ष बदलले.
हां,
काय एक या भागातले नागरिक म्हणून काय वाटतं?
पक्ष बदलतात, जिकडं सत्ता असेल तिकडं जातात ते म्हणा पक्ष त्यांचं. मग कामं नाही ना करते, काय कामच नाही असं शाश्वत असं काम नाही त्यांचं, रस्त्याचं काम हे असं.
जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी अनेक ठिकाणी बस स्टॉप बांधले ना.
हा बांधलेत, हा काय स्टॉप बस स्टॉप
अच्छा, आपण उभे म्हणतो त्यांनीच बांधलेलं आहे.
त्यांनीच बांधलाय, पण आता सध्या त्याची अवस्था.
बघा, पण निवारा बंद केला का नाही? आता पहा, ते दुरुस्त करायची जबाबदारी थोडी त्यांची आहे. सदस्य असताना त्यांनी करायला पाहिजे होतं, त्यांनी करायला पाहिजे होतं.
पण मग ते सदस्य होते ना. हां,
काय परत उभे राहिले तर काय होईल?
परत उभे राहिले तर आता स- समोरचा व्यक्ती कोण आहे त्याच्यावर अवलंबून.
समजा दत्ता गवारी आणि देवराम लांडेंचा सामना झाला,
तर फाईट होईल ना.
फाईट होईल.
देवराम लांडेंना
पण ते दोन्ही एकाच पक्षामध्ये आहेत सध्या आता.
हो, पण देवराम लांडे जरी शिवसेनेत असले तरी सध्या त्यांची एक मानसिक स्थिती ते पक्षात ते राहतील असं वाटत नाही.
हां. मग आता नाही राहिलं तर त्याची फाईट होणारच शेवटी. दत्ता गवारीचं काम चांगलं आहे.
दत्ता गवारींचं काम चांगलं आहे.
हां.
काय चांगलं केलं काय सांगता का एखादं काम?
काम म्हणजे ते देवस्थानचे ते अं, विकास केलाय ना त्यांनी, वरसुबाई देवस्थान ट्रस्ट.
अच्छा, वरसुबाई देवस्थानचा विकास केलाय.
आणि इतरही काही अडचणी आल्या तर येतात ते, माणसांमध्ये असतात.
अडचणीला इकडे येतात.
हां.
देवराम लांडेंना काय सूचना?
सूचना नाही, विकास करावा ते नुसतं य- पक्ष बदलण्यात काही हे नाही. इकडनं तिकडं उड्या मारणं.
पक्ष बदलून उपयोग नाही, इकडे तिकडे जाऊन उपयोग नाही, विकास केला पाहिजे.
विकास करावा.
आता मगाशी एक बाबा म्हणाले की देवराम लांडे लोकांच्या सुखदुःखामध्ये सुखदुःखात सहभागी होतात, अडीअडचणी सोडवतात.
अडी अडचणी सोडवल्या म्हणजे विकास होत नाही ना, बाकीचा विकास झालाच पाहिजे ना.
काय इकडच्या समस्या काय काय आहेत?
रस्ता पाय ना आता, हा रस्ता काय खड्डेन खड्डे रस्त्याला.
तर रस्ता खराब आहे ती जबाबदारी तालुक्याच्या आमदारांची आहे, खासदारांची आहे.
पण मग झेड पी अध्यक्षाची पण जबाबदारी.
जिल्हा परिषदेला फंड कमी असतो ना.
पण मग फंड जरी असला तरी एक किलोमीटर तर करू शकते झेड पी.
हो, एक किलोमीटर तरी करू शकतो. आपले तालुक्याचे आमदार कोण आहेत?
शरद दादा.
काय त्यांचं काम कसं आहे?
नाही, दादांचं काम चांगलंच आहे.
चांगलंच आहे.
फक्त रस्ते करा म्हणा आता.
रस्ते करा. आपले खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
कोल्हे साहेबांचं काम कसं आहे?
कोल्हे साहेब हे काय येत नाही आता निवडून आल्यापासून, हे काय या भागात कधी दौराच नाही त्यांचा.
शरददादांचा दौरा होतो का?
नाही, दादांचा नाही आता झाला, पण करतील ते, येतात ते पण.
माजी आमदार अतुल बेनके यांचं काम
नाही, त्यांचं पण काम चांगलंच होतं.
चांगलंच होतं. आता देवराम लांडे सारख्या पक्ष इकडचं तिकडं तिकडचं इकडं वारंवार करतायत, त्याचा काही निवडणुकीत फटका बसेल?
हा, होणार ना, फटका बसणार.
बोला बोला, चालू चालू.
बाबा नमस्कार,
नमस्कार नमस्कार. काय हो, काय या, मस्त आहे मस्त.
काय चाललंय? बरं आहे का? बऱ्याच दिवसांनी भेट.
हा मग आता आता शेताकडे गेलतो जरा, वैरण कापली.
कुठं चालले?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.